सातपुते परिवाराची पासष्ट वर्षांची दुर्गा तपस्या यावर्षीही विश्वशांती प्रित्यर्थ भव्य उत्साहात पार पडली आहे. एकोणीसशे साठमध्ये चीनच्या युद्धकाळात ह भ प वै दत्तोबा रंगोबा सातपुते व वै लक्ष्मीबाई सातपुते यांनी सुरू केलेल्या या शारदीय नवरात्र व्रत उत्सवाला आता साडेसहा दशकांचा परंपरेचा वारसा लाभला आहे. या पासष्टाव्या उत्सवाचे उद्घाटन माजी उपनगराध्यक्ष उदयराव बुगड, सौ रुपाताई बुगड आणि प्रवचनकार प्रथमेश इंदुलकर यांच्या शुभ हस्ते झाले. घटस्थापना सोहळ्यास सातपुते परिवारातील प्रकाशराव सातपुते यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. या उत्सवाची वैशिष्ट्ये म्हणजे दररोजचे ज्ञानेश्वरी पारायण, दुर्गा सप्तशती पठण, कीर्तन, प्रवचन आणि भजनी मंडळाचे भजन. आतापर्यंत अनेक नामवंत प्रवचनकारांनी या व्यासपीठावरून मार्गदर्शन केले असून यावर्षी शेवटच्या दिवशी पारंपरिक काल्याचे कीर्तनाने उत्सवाची सांगता होणार आहे. विशेष म्हणजे या वर्षापासून मानाच्या आरत्या विविध क्षेत्रातील महिलांच्या हस्ते संपन्न होत आहेत. यामध्ये तलाठी सीमा धुत्रे, डॉक्टर संध्या ढवळे, उद्योजिका ज्योती टेके, वकील सोनिया दौंडे, चौंडेश्वरी फाउंडेशनच्या स्मिता बुगड, राजश्री ढवळे तसेच गायिका नीता ठाकूर अशा मान्यवर महिला सहभागी झाल्या आहेत. सातपुते परिवारातील स्मिता पूजन, अर्चना, ऐश्वर्या, श्रद्धा, संगीता, तेजस, विजया, शुभांगी यांच्यासह इतर सदस्य तसेच शैलजा मिरगे, रुपाताई बुगड, सुषमा लोले, प्रियांका खारगे यांचाही उत्स्फूर्त सहभाग दिसून येतो आहे. विश्वशांतीचा संदेश आणि स्त्री शक्तीचा गौरव या दुहेरी उद्देशातून साजरा होणारा सातपुते परिवाराचा नवरात्रोत्सव गेल्या पासष्ट वर्षांपासून ichalkaranjiच्या धार्मिक सांस्कृतिक परंपरेत एक वेगळं स्थान निर्माण करत आहे.